आता ऐकूया महिला सक्षमीकरणावर कार्यक्रम तांबडं फुटलं.
हा कार्यक्रम 2003 साली ध्वनिमुद्रित करण्यात आला होता. त्यातले सगळे राजकीय आणि सामाजिक संदर्भ 2003 सालातले आहेत, हे कृपया श्रोत्यांनी लक्षात घ्यावं.
आज ऐकूया कार्यक्रमाचा भाग 11वा.
बाईच्या नावावर जमिनी किती? बाईच्या मालकीच्या हवेल्या किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. गावच्या कारभारात महिलांची संख्या किती? निर्णयाच्या मामल्यात बाईला महत्व किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
नमस्कार मंडळी. कुठल्याही समाजाचा खऱ्या अर्थानं विकास व्हायचा असेल तर तो केवळ महिलांच्या विकासातूनच शक्य आहे. महिलांचा विकास हा शिक्षणातून, समानतेतून आणि सहभागातूनच शक्य आहे. बाईनं शिकलं पाहिजे तरच समाजाचा विकास होईल हे काही शतकांपूर्वी महात्मा फुलेंनी जाणलं. स्त्री शिक्षणाची बीजं स्वतःच्या घरातूनच सुरू केली. झालेल्या विरोधाची तमा न बाळगता कार्य चालू ठेवलं. समाज समृद्ध होत गेला. महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्वे अशा समाज सुधारकांचा वारसा असलेल्या महाराष्ट्रात समाजसेवेची पाळंमुळं चांगलीच रुजली. संत ज्ञानेश्वर, संत तुकारामांच्या वारकरी संप्रदायापासून आत्ताच्या विविध सामाजिक चळवळींपर्यंत महाराष्ट्रात समाज सुधारणेचं काम चालू आहे. पद्धती, परिस्थिती बदलली असली तरीही समाजाच्या विकास प्रक्रियेत सामाजिक कामाची गरज सतत जाणवत राहिली आहे. महाराष्ट्रातील खेड्यापाड्यातील तरुण मंडळींपासून अनेक सामाजिक संस्था, संघटनांपर्यंत विविध अंगानं, रूपानं सामाजिक काम होत आहे. रक्तदान शिबिरापासून ते अगदी अधिकाराच्या लढाईपर्यंत सामाजिक संस्था, संघटना कार्यरत आहेत. समाजातील वंचित घटकांना न्याय मिळावा म्हणून अनेक लढे आपण पाहिलेत. सामाजिक संस्था, संघटना यांचे कार्यकर्ते समाजातील विविध घटकांबरोबर काम करत आहेत. वंचित, शोषित समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहेत. आदिवासी समाज हा असाच वंचित आणि उपेक्षित असलेला समाज. महाराष्ट्रात अनेक संस्था आदिवासी भागात काम करत आहेत. जिथं संस्था संघटनांचं काम आहे तिथे थोडं तरी सोपं झालं. कार्यकर्ते कामाला लागले. मंडळी, आज आपण भेटणार आहोत अशाच काही कार्यकर्त्यांना. आदिवासी बाईला सत्तेत स्थान मिळाल्यानं एक आशावाद कार्यकर्त्यांमध्ये दिसतोय.
राजकीय सत्तेत मिळालेल्या सहभागानं आदिवासी समाजाच्या विकासाचं स्वप्न पुरं होईल म्हणून सर्व झटून कामाला लागलेत. आपण भेटूया उल्का महाजन यांना.
संघटनेचं काम आम्ही जे आत्ता करतो ते राजकारणाची अन्य अंग जी आहेत, म्हणजे सत्तेची दुसरी डायमेन्शन्स आणि अंग, याचा वापर लोकांमध्ये सुरू करणं आणि त्याच्यावर लोकांचा अंकुश उभा करणं हा आमचा प्रयत्न.
एखादी आदिवासी स्त्री एखाद्या पदावर बसली तर तिचा काय अनुभव असतो?
जिथे संघटनेचं किंवा कुठलाही तिला काही बॅकग्राऊंड नाही आणि आदिवासी स्त्रीला जर निवडून आणलेलं आहे तर ती हमखास तिथल्या प्रस्थापित सत्तेच्या हातातलं बाहुलच असते. त्यामुळे तिच्याकडून तिला फक्त तिथे आता काय घटनात्मक हे मोडता येत नाही म्हणून तिला उभं करणं, निवडून आणणं आणि खुर्ची देणं एवढंच केलं जातं. पण जिथे काही तिला संघटनात्मक बळ आहे, ती काही प्रशिक्षण शिबिरांच्या प्रक्रियेतून गेलेली आहे, असं जिथे असेल तिथे मात्र ती स्वतःला मान मिळवते, कारण तिच्या भोवती असणारं सपोर्ट स्ट्रक्चर जे आहे, मग ते तिथल्या जनसंघटनेचं असेल, तिच्या गावामध्ये जे संघटनेचे की स्वयंसेवी संस्थेशी जोडलेले लोक असतील त्यांनी तयार केलेला आधार असेल, याच्यामुळे ती स्वतःचे अधिकार तिथे बजावू शकते. हे नसेल तर मात्र आदिवासी स्त्रीला जवळपास काहीच स्थान निवडून आलेल्या स्त्रीला सुद्धा, मग ती सरपंच असली तरी नाही असंच दिसतं, कारण तरी तिला ती मजूरच असते गावातली. सरपंच पद मिळालं म्हणून काही तिचा मान वाढत नाही. फक्त सरकारी अधिकारी गावात आले तर तिला खुर्चीवर बसवायचं तेवढ्यापुरतं. आणि आता झेंडावंदन सगळे सरपंच स्त्रियांच्या हाती करणारच असं सरकारने आदेश केल्यामुळे बहुसंख्य ठिकाणी आमच्या माहितीप्रमाणे झेंडावंदन तिच्या हातून करण्यात आलं. पण मन जोपर्यंत आणि लोकांची म्हणजे समाजातलं सत्ता संतुलन बदलत नाही तोपर्यंत तिला नुसतं कायद्याने एक पद देऊन आणि खुर्ची देऊन परिस्थिती बदलत नाही आणि लोक तिला मान देत नाहीत, असा आमचा अनुभव.
उल्का, ते एक गोष्ट सांगा की 50% समाजात महिला आहे आणि आता कायदेशीर बंधन आहे की महिलांनी अमुक पदांवर बसावं, ती पाळलीही जातात बंधनं. असं काय आहे की जे सुधारणा व्हायला थांबवत आहे?
म्हणजे 50% स्त्रिया जरी असतील तरी त्या स्त्रियांवर पुरुष सत्ताक विचारव्यवस्थेचा आणि एकूण समाजव्यवस्थेचा इतका प्रभाव आहे की त्या वेगळ्या काढता येणार नाहीत. म्हणजे त्या स्त्रिया आहेत म्हणून त्या पुरुषसत्ताक विचारपद्धतीपासून मुक्त आहेत असं नाही. ते मुक्त होण्यासाठी जी वाट चालावी लागेल आणि जे प्रयत्न करावे लागतील त्या प्रयत्नानंतर मग स्त्रियांमध्ये काही बदल झाला असं म्हणता येईल. पण हा म्हणजे इतक्या हजारो वर्षांच्या गुलामीचा काळ पाहताना 50-55 वर्षांचा काळ हा फार किरकोळ काळ आहे. त्यामुळे आजची परिस्थिती चिंतेची आहे असं मला वाटतं नक्की, पण त्या चिंतेकडे हे एक ऐतिहासिक भान ठेवून पण बघायला हवं आणि त्यामुळे निराश होता कामा नये असं वाटतं.
आदिवासी समाजाचं चित्र काहीसं आशादायी आहे ते त्यांच्या समाजरचनेमुळं.
पंचायत राज व्यवस्थेसाठी आदिवासी समाज रचना जास्त पोषक आहे असं आदिवासी समाजात काम केलेल्या आणि मुंबईत सामाजिक शिक्षण देणाऱ्या महाविद्यालयात प्राध्यापक असलेल्या अंजली कानिटकर यांना वाटतं.
आदिवासींच्या समाज रचनेचा जेव्हा विचार करतो आपण, तेव्हा एक असं सर्वसाधारण गृहीत धरलं जातं की महिला आणि पुरुष त्यांच्या समाज रचनेत जास्त समान आहेत इतर ठिकाणी आपण पाहतो त्याच्यापेक्षा. पण मला असंही दिसून आलेलं आहे की जिथे जिथे ह्या समाजाचे इतर समाजाशी संबंध आलेले आहेत तिथे तिथे इतर समाजासारखेच विषमता स्त्री आणि पुरुषांमध्ये आदिवासी समाजातही आता आलेली आहे. तर त्यामुळे आधीचं जे काही एक आदर्श पाहणं होतं आदिवासी समाजाकडे की इथे बाबा जास्त समता आहे वगैरे, ते तेवढं काही खरं असेल असं मला वाटत नाही फ्रँकली. तर त्यामुळे आपल्याला स्त्रियांच्या संदर्भात जे काही दुटप्पी वागणं इतर समाजामध्ये दिसून येतं किंवा स्त्रियांचा दुय्यम दर्जा तो तिथेही दिसून येतो. पण तरी देखील आदिवासी स्त्रिया बोलायला त्यांना जास्त मोकळीक असते. आपल्या पुरुषाबरोबरच खांद्याला खांदा लावून ते तेवढीच अर्थार्जनाचं कामही करत असतात. त्याच्यामुळे कदाचित मोकळेपणाने आपले विचार मांडणं हे त्यांच्या त्यांच्या समाजामध्ये तरी त्यांना शक्य असतं. म्हणजे गावकीमध्ये इतर ठिकाणी जशा स्त्रिया अजिबात अस्तित्वातच नसतात, तसं निदान आदिवासी पाड्यावरच्या मिटिंग्समध्ये वगैरे होत नाही. तर त्यामुळे एक त्यांना आपसुकच कदाचित बोलणं हे ते वगैरे जमतं. पण जिथे ह्या स्त्रियांना पंचायत व्यवस्थेमध्ये इतर वर्गांबरोबर, इतर समाजाबरोबर काम करायचं असतं, तिथे मात्र त्यांना तेवढ्याच अडचणी इतरांसारख्याच फेस करायला लागतात, सामोरं जायला लागतात. तर त्यामुळे जिथे आदिवासी समाज जास्त आहे लोकसंख्येच्या दृष्टिकोनातनं म्हणते मी, आणि जिथे गावाची रचना याच्यातच मुळात आदिवासी समाज जास्त आहे, तिथे कदाचित आदिवासी स्त्रिया पंचायतीत येणं हे जास्त फायदेकारक आहे. पण जिथे त्यांची लोकसंख्या कमी असेल अशा ठिकाणी मला वाटतं आदिवासी स्त्रियांनाही त्याच गोष्टींना तोंड द्यायला लागेल. पण एनिवेज, स्त्रियांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मला असं वाटतं की सत्तेत आल्यानंतर कुठेतरी आपल्या स्टेटसमध्ये, आपल्या स्थानात फरक पडतो हे तिला जाणवतं. लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन किंचित बदलतो. तिला असं जाणवायला लागले की अधिकारी आता किमान आपल्याला खुर्ची तरी पुढे करून देतात बसायला. आधी तेही होत नव्हतं. पंचायत ऑफिसमध्ये गेल्यानंतर नाही म्हटलं तरी तो जो ग्रामसेवक वगैरे असतो तो किमान तुमचं अस्तित्व ॲक्नॉलेज तरी करतो. जे आधी तुम्ही कुठल्याच खिसगंटीतही तुम्ही नव्हतात, त्या आता निदान तुम्हाला काहीतरी लोक मानतायत. अनेक स्त्रियांनी आम्हाला असं सांगितलं की आता आम्हाला निदान शाळेच्या कार्यक्रमामध्ये आमंत्रण दिलं जातं. पूर्वी त्यांना त्याच्या म्हणजे त्या शाळेशी कधी संबंधच आला नाही. मुलांना फक्त शाळेत पिटाळणं तेवढंच करायच्या त्या.
पण आता निदान त्यांना पंचायत राजमध्ये आल्यामुळे ग्राम शिक्षण समिती वगैरे ह्याच्यावरती थोडासा तरी वाव मिळतो. आणि त्यांचं असं तर स्पष्ट मत आहे की विशेषतः जिल्हा पातळीवरती किंवा तालुका पातळीवरती गेल्यानंतर तिथल्या अधिकाऱ्यांकडनं चांगली वागणूक मिळते. गावात अजूनही गावातली जी विषमतेची रचना आहे ती कोंडी फोडण्याला वेळ लागतो, पण तीही फोडता आहेत. अनेक ठिकाणी असं दिसून येतंय की अविश्वासाचा ठराव वगैरे ह्या गोष्टींना तोंड देऊन देखील स्त्रिया दुसऱ्यांदा देखील परत आपण यावं आणि आणखीनही आपण कामं करावीत असं त्यांना वाटतं. आणि हळूहळू म्हणजे जिथे जिथे या स्त्रिया दुसऱ्या टर्ममध्ये वगैरे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्हाला कळतं की कुठले विषय घ्यायला पाहिजेत, हाताळायला पाहिजेत. सुरुवातीच्या काळात सगळ्यांना बहुतेक समाज मंदिर बांधणं, पाण्याची टाकी बांधणं, रस्ता बांधणं, वीज हेच प्रश्न असायचे. पण आता हळूहळू गावात पाण्याच्यासाठी सोय करणं किंवा गावातलं तळं साफ करून घेणं श्रमदानाने, गावातल्या सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी म्हणून काहीतरी सोय तिकडे राबवणं, ज्याच्यामुळे आरोग्याचे प्रश्नसुद्धा हाताळता येतील. थोडेसे मला वाटतं ज्या स्त्रिया टिकून राहिलेल्या आहेत आणि ज्या ह्या प्रक्रियेत आता सहभागी होत आहेत, सक्रिय सहभाग घेत आहेत, त्यांना आपले प्रश्न काही वेगळे आहेत आणि ह्या अनुषंगाने स्त्रियांचे प्रश्न म्हणून खास असे काही मांडता येतील असं वाटायला लागलंय. तर त्यामुळे नवरा आता सत्तेत आहे किंवा नाही, किंवा प्रॉक्सी म्हणून तो काम करणार का आणखीन कोणी काम करणार, हे जरी काही अंशी अजूनही तसंच चालत असलं, म्हणजे नॉर्थमध्ये मला माहिती आहे, उत्तर प्रदेशमध्ये वगैरे सरपंचपती अशीच एक कॅटेगरीज निर्माण झाल्यासारखी झालेली आहे, आपल्याकडेही ते आहे. पण स्त्रिया मला वाटतं आता हे मानायला लागलेले आहेत की आपलं नक्कीच काहीतरी ह्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन असू शकतं आणि त्या दृष्टिकोनातून विचार करतात.
संगीता मालशे म्हणतात,
ज्या ठिकाणी संघटनांचं काम आहे किंवा ज्यांना पॉलिटिकल अवेअरनेस आहे असं आपण म्हणू, त्या ठिकाणच्या स्त्रिया मग त्या शहरापेक्षा जास्ती दूर असलेल्या भागात असल्या तरीसुद्धा आपल्या प्रश्नांची जाणीव असल्यामुळे मतदानाचा अधिकार बजावतात.
आणि ज्या स्त्रिया आता निवडणूक जिंकून तिकडे गेलेल्या आहेत पदांवर, तर त्या सक्षम वाटतात का आपल्या पदावरची कामं करायला?
सक्षम असणं म्हणजे एक की तुमच्या स्वतःची ओळख करून घेणं, स्त्री असणं, व्यक्ती असणं आणि तुमच्या आजूबाजूचा समाज, त्याचा सांस्कृतिक, राजकीय आणि आर्थिक एक तुम्हाला विश्लेषण करता येणं म्हणजे साधारण आपण सक्षम होण्याची प्रक्रिया म्हणू शकतो सुरू होते. तर या प्रकारे जर त्यांना एक्सपोजर मिळत असतील, त्यांचं बचत गट हे त्याच्यासाठी आपण काही म्हणलं तरी पण प्रभावी माध्यम आहे की ज्यातनं घरातनं स्त्रिया बाहेर पडून काही एक त्यांना व्यासपीठ मिळालं आहे. तर असं एक्सपोजर मिळालेल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांनी आपल्या निवडून ज्या आल्या आहेत एकूण पंचायत राजमध्ये, तर त्यांनी आपल्या स्थानिक प्रश्नांना महत्त्व देऊन ते सोडवणूक करण्यासाठी बरेच प्रयत्न केलेले दिसून येतात. एका बाजूला पार्टीच्या लेवलवर प्रॉक्सी म्हणून ज्या स्त्रिया निवडून आल्या आहेत त्यांचा प्रॉक्सी म्हणून वापर जितका करता येईल मग त्या पार्टी पॉलिटिक्समध्ये त्यांना बसवण्याचे प्रयत्नही होत आहेत, ते आदिवासी स्त्रियांमध्येही दिसून येतं. पण तरीसुद्धा एक प्रश्नांची जाणीव असण्याचं आणि त्या व्यक्ती म्हणून स्वतः त्या प्रश्नांकडे बघण्याचं सामर्थ्य जर स्त्रियांकडे आहे तर मग त्या निश्चित प्रश्न हाताळत आहेत.
आता बऱ्याच वेळेला जिथे संघटन आहे आणि जिथे संघटन नाही आहे, तर अशा ठिकाणी ज्या स्त्री प्रतिनिधी आता निवडून आलेल्या आहेत पंचायत राज संस्थांमध्ये खूप फरक दिसतो.
हो, निश्चित खूपच फरक दिसून येतो. संघटनेचं पाठबळ असणं किंवा एकूणच तुम्हाला समाजाची आजूबाजूची राहणाऱ्या परिस्थितीची जाणीव येणं, ह्याच्यामधनं प्रश्नांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतं. केवळ सत्तेचं पॉलिटिक्स करणं किंवा सत्तेचं राजकारण हे राजकारण नसून माणसांच्या समाजाचं विकासाचं पॉलिटिक्स करणं हे जास्ती महत्त्वाचं आहे हे त्यांना दिसून येतं. त्यामुळे केवळ आम्ही काही पदं मिळवतो आहोत ही धारणा केवळ पार्टी पॉलिटिक्समध्ये इन्व्हॉल्व असलेल्या बऱ्याचशा स्त्रिया दिसतात की त्यांची त्या तिथपर्यंत राजकारणाची कक्षा रुंदावते. पण प्रश्नांचं राजकारण घेऊन करणाऱ्या स्त्रियांची कक्षा मात्र खूप व्यापक होत जाताना दिसते, जिथे त्या बऱ्याच स्त्रियांचा मोठा समूह ह्या प्रश्नांमध्ये इन्व्हॉल्व करायचा प्रयत्न करतात.
आता सर्वसामान्यपणे समाजात सुद्धा एकंदरीत स्त्रियांच्या या प्रतिनिधित्वाविषयी बरीच उपेक्षेची अशी वागणूक आहे पुरुष वर्गाकडून. तर आदिवासी भागात काय परिस्थिती?
आदिवासी भागात तसा आपण एक इतिहास पाहिला तर बऱ्यापैकी समानतेचा धागा आपल्याला तिथे दिसून येतो, जिथे स्त्री आणि पुरुष समोरासमोर बसून काही प्रश्नांच्यावर चर्चा करतात, घरातले निर्णय घेतात. आता शहरीकरणामुळे आणि वाढत्या जागतिकीकरणामुळे तो परिणाम तिथे पण दिसतो की स्त्रीचं मूल्य त्या ठिकाणी कमी होत गेलं आहे, वस्तूकरण होण्याची प्रक्रिया वाढते आहे. तरीसुद्धा आज घरातला जवळपास 80% भाग हा भार स्त्रिया उचलत असल्यामुळे त्यांची समाजात सहभागी होण्याची प्रक्रिया जास्ती जोरात चालते. त्यामुळे सत्तेत सहभागी होण्यामुळे त्यांच्या स्वतःच्या वाढीला पण चालना मिळाली आहे.
निर्मला सामंत प्रभावळकर म्हणतात,
राज्यामध्ये महिला आयोग हे एकच आहे, त्याची जाणीव होणं हे अतिशय गरजेचं आहे. त्या पीडित महिलेला राज्य महिला आयोगाची माहिती मिळवून देण्यासाठी पण आम्ही अनेक शिबिरं घेतलेली आहेत. जर ती मुंबईच्या आजूबाजूची असेल तर तिला निश्चितच ही माहिती असेल, परंतु मला असं वाटतं की सेवाभावी संस्था आहेत त्याच्याकडे त्या महिला सर्वप्रथम जातात. त्यांचं जर नेटवर्क चांगलं असेल तर महिला आंदोलनामध्ये आता हल्ली खूप मोठ्या प्रमाणामध्ये संस्था सक्रिय झालेल्या आहेत. बऱ्याच वेळेला हे मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न सॉल्व्ह करण्यामध्ये त्यांची मदत होते. असंही करून त्यांनी पोलिसांकडे नेली आणि हे जर प्रकरण मिटलं गेलं नाही किंवा त्यांना योग्य मदत मिळाली नाही तर आम्ही नेहमीच दखल घेतो, परंतु ते प्रकरण आमच्यापर्यंत येणं गरजेचं असतं. मुळामध्ये त्या स्त्रीला आमचा आधार हवा आहे हे जर आम्हाला कळलं तर सगळ्या प्रकारची मदत आम्ही त्यांना देतो, दिलेलीसुद्धा आहे. अशा प्रकारची जसं म्हणजे सगळ्यात पहिले त्यांना पोलीस प्रोटेक्शन दिलं जातं. आयोगाचे सदस्य तिकडे व्हिजिट घेतात. आम्हाला व्हिजिट घेणं शक्य नसलं तर या आंदोलनातल्या काही लोकांना आम्ही रिक्वेस्ट करून तिथे पाठवत असतो, परिस्थिती मागवत असतो. तिकडच्या COना आणि जिल्हाधिकाऱ्यांना इमिजिएटली त्यांच्याशी संपर्क साधून त्याची माहिती घेण्यात आता हल्ली सोपं झालेलं आहे काम करणं, कारण हे जे नेटवर्किंग झालेलं आहे पोलिसांच्याद्वारे, ही जी संपूर्ण मशिनरी आहे ती आपण क्विकली राबवू शकतो आणि त्या अन्याय झालेल्या महिलेपर्यंत पोचणं अतिशय सोपं झालेलं आहे. एवढंच की तिचा आवाज आमच्याकडे कसा पोचवावा यासाठी आम्हालाच आणखीन काहीतरी करण्याची गरज आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं NGOची मदत घेऊन, पोलिसांची मदत घेऊन बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यांच्यावर मारहाण झालेली आहे, त्यांना उपोषण करायला लागलेलं आहे. या सगळ्या गोष्टींची गंभीर दखल आता हल्ली छोटे छोटे प्रश्नसुद्धा विधानसभेमध्ये मांडले जातात. एकदा तो प्रश्न विधानसभेमध्ये उपस्थित झाला की त्याला खूप गंभीर वळण मिळतं आणि त्या न्याय मिळण्यासाठी सुद्धा मदत होते. माझी फक्त एकच धडपड असते की ह्या ज्या मशिनरीज आहेत, जिल्हा परिषदा, कलेक्टर्स ऑफिस, SPs यांनी ह्याच्यामध्ये स्वतः सक्रिय झालं पाहिजे. आयोगाची मदत मिळेपर्यंत विलंब होतो आणि आयोगाची मदत घेण्याची गरजच खरं म्हटलं तर पडू नये आणि अतिशय सिरियस मॅटर्समध्ये आयोगाची मदत घेतली जावी अशी माझी भूमिका असते. अनफॉर्च्युनेटली आमच्यापर्यंत ह्या केसेस येत नाही, कारण आयोग हा याचं कितपर्यंत याचं ज्ञान पसरलेलं आहे याचं मला अजूनही माहीत नाही. परंतु आमच्याकडे आल्यानंतर प्रत्येक केस मी सिरियसली स्वतः जातीने पाहते आणि त्या स्त्रीपर्यंत वैयक्तिक जाऊन मदत देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि तिला वाटतं की नाही तिला न्याय मिळाला हे महत्त्वाचं आहे. मी पोलिसांकडून अहवाल घेतला आणि त्यांनी मला सांगितलं न्याय मिळाला ह्याच्यावर मी अवलंबून राहत नाही, तर त्या व्यक्तीला पत्र लिहून तिच्यापर्यंत संपर्क करून तिला त्या न्यायामधून सॅटिस्फॅक्शन झाले की नाही, समाधान झाले की नाही, की अजून काही करणं गरजेचं आहे की नाही, ह्याची मी शक्यता पडताळून पाहूनच मग ते प्रकरण मी मिटवते किंवा बंद करते.
पुष्पा भावे यांनीही आपले विचार मांडले.
पण एक लक्षात येईल की लाखोंच्या संख्येने आज स्त्रिया प्रतिनिधी आहेत हे आपल्या लक्षात येत नाही. पंचायत आणि जिल्हा हे इतकं तळातल्या गोष्टी आहेत की लाखोंच्या संख्येने त्या प्रतिनिधी आहेत. आज अनेक वर्ष पुरुष पंचायत आणि जिल्हा परिषद सांभाळत होते, तेव्हा कुठे कामं झाली होती? मी त्या स्त्रियांना असं सांगते की आहे का शाळा तुमची चांगली, रस्ते चांगले आहेत का, पाण्याचा प्रश्न सुटला का नाही? म्हणजे ज्या पुरुषांना तुम्ही कार्यक्षम म्हणता त्यांनी काही फार कार्यक्षमता दाखवली नाही. आता आपण तर नवे आहोत, पण नव्या असलो तरी बायका म्हणून तुम्हाला त्या प्रश्नांची जाण आहे. मी अजिबात असं म्हणत नाही आहे की पुरुषांनी भ्रष्टाचार केला म्हणजे बायका भ्रष्टाचार करणार नाही, कारण हा प्रश्न व्यवस्थेचा आहे. यातल्या असंख्य बायका असलेल्याच राजकीय पक्षातल्या आहेत आणि ते राजकीय पक्ष म्हणजे नवराच बायकोला सांगतो की अमक्या प्रकारची समिती घे, त्याच्यात जरा फायदा असतो, असंही होतं. त्यामुळे मी असं म्हणत नाही की त्यात सगळा वेगळेपणा होईल, पण बाईला जर म्हणून माझा ह्याच्यावर विश्वास आहे की निवडून गेलेल्या बायकांना थोडा विचार करणाऱ्या बायकांनी बाहेरून पाठिंबा द्यावा, त्यांच्यात एक संवाद चालू व्हावा. म्हणून आम्ही अगदी पहिल्या दिवसापासून त्या निवडून गेलेल्या बायकांच्या शिबिरामध्ये सहभागी होतो की त्यांच्याशी बोलत राहणं. आणि मला असं दिसतं की त्यांचं एक प्रकारचं शहाणपण आहे. काही वेळेला BDOला ते ज्या पद्धतीने धारेवर धरतात, किंवा मी महाराष्ट्राबाहेरचं उदाहरण देईन, ते उदाहरण तर सुंदरच आहे. राजस्थानमध्ये पंचायतीतल्या बायका किंवा गावातल्या बायका ज्या प्रकारची जनसुनवाई चालवतात आणि त्या जनसुनवाईमध्ये त्या सरपंचाला धारेवर धरतात, अगदी साध्या त्या निरक्षर आहेत बायका, पण त्या कोळशाने रेघा ओढतात भिंतीवर की आज किती ट्रक गावात आल्या, गावातल्या काम चालू असेल तर 5 आले, त्यांनी लिहिलेले असतात 10. हे माझ्यासमोर झाले ना, मला जनसुनवाईला बोलून. मग त्या सांगतात की नाही भाऊ, आमच्या भिंतीवर आम्ही रेषा आखलेल्या आहेत, एवढ्याच आल्या. असं करता करता त्यांनी तिथल्या तिथे त्याला पंचायतीचे पैसे परत करायला लावले. म्हणजे माहितीचा अधिकार हा तिथे असा राबवला जातो प्रत्यक्ष, आणि एरवी त्या नाकापर्यंत पदर घेणाऱ्या बायका आहेत तरीसुद्धा. त्यामुळे तुम्ही कसं त्यांच्यात काम करता त्याच्यावर अवलंबून आहे, त्यांना कसं जागृत करता त्याच्यावरही ते अवलंबून आहे.
एकीकडे शहरी आक्रमण होत असताना आपली समानतेची परंपरा जोपासत आदिवासी बाया बापे राजकीय सत्तेतलं आपलं स्थान कार्यकर्त्यांच्या मदतीनं तयार करतायत. जिथं संस्था संघटनांचं काम चालू आहे तिथल्या बाया खंबीरपणे उभं राहत आहेत. असं असलं तरी सामाजिक संस्थांना आणि कार्यकर्त्यांना सर्व ठिकाणी पोहोचणं शक्य नाही. खरं तर अशावेळी आपल्यासारख्या जागरूक मंडळींनी, थोड्याफार शिकलेल्या लोकांनी या बायांना मदत करायला हवी. सरकारनं केवळ आरक्षण देऊन भागणार नाही, तर सत्तेत येणाऱ्या सर्व बायांच्या सक्षमीकरणाचा कार्यक्रम हाती घ्यायला हवा. तसं धोरण बनवायला हवं. राजकीय विकासाबरोबर सामाजिक आणि आर्थिक विकासाचा समग्र कार्यक्रमही राबवायला हवा. सामाजिक सुरक्षेसाठी कायदे तयार करायला हवेत, त्याची अंमलबजावणी कठोरपणानं करायला हवी. तसं झालं तर खऱ्या अर्थानं पंचायत व्यवस्थेचं सक्षमीकरण होऊन सत्तेच्या विकेंद्रीकरणातून समाजाच्या विकासाचं स्वप्न साकार होईल.
विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. दागिन्याच्या पावतीवर बाईचं नाव किती? काय पिकवायचं हे बाई ठरवते का कधी? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. गावच्या पाण्यावर बाईचा अधिकार किती? गावच्या संपत्तीत बाईचा वाटा किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. बाईच्या नावावर जमिनी किती? बाईच्या मालकीच्या हवेल्या किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
गावच्या कारभारात महिलांची संख्या किती? निर्णयाच्या मामल्यात बाईला महत्व किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. सरपंच बाई झाल्या म्हणून अविश्वास ठराव किती? अहो सरपंच बाई झाली म्हणून अविश्वास ठराव किती? 33% आरक्षणामुळे पुरुष सत्ताधाऱ्यांची ओरड किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
आत्ताच आपण महिला सक्षमीकरणावर कार्यक्रम तांबडं फुटलंचा भाग 11वा ऐकलात. लेखन आणि संशोधन बळीराम बाळसराफ, ध्वनिमुद्रण पी शाजू आणि सादरकर्ते सुहास विद्वांस.
हा कार्यक्रम 2003 साली ध्वनिमुद्रित करण्यात आला होता. त्यातले सगळे राजकीय आणि सामाजिक संदर्भ 2003 सालातले आहेत, हे कृपया श्रोत्यांनी लक्षात घ्यावं.